करा.
सुस्वागतम सुस्वागतम. Ganeshotsav 2014. मी श्री मारुती तुकाराम वंजारी, माजी केंद्र प्रमुख आणि परिवार आपले सर्वांचे गेली 40 वर्ष घरात श्री गणेश प्रतिष्ठापना करत असताना कलेच्या माध्यमातून वेगवेगळी सजावट करत असतो. सन 2010 पासून गौरी ganpati प्रतिष्ठापना करताना समाजासाठी सजावटीतून एक संदेश देत असताना म्हणून याही वर्षी कशाच भाषा व्यर्थ बोलता 21व्या शतकातील वैज्ञानिक प्रगतीचे, मानवी विकासाचे गोडवे गाणाऱ्या मानवाला निसर्गाधीन आहे जगी पुत्र मानवाचा हे दाखवून देणारी घटना म्हणजे माळीणची दुर्घटना. pune जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत डोंगर रांगांच्या उताराला ऐश्वर्य संपन्न निसर्गाच्या सानिध्यात दारिद्र्याचे चटके सोसत तरीही समाधानाने नांदणारे 600 लोकवस्तीचे हे गाव. रानवारा अंगावर झेलत त्याच मातीतून उमललेली, फुललेली, सदैव आनंददायी असणारी मुले शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या जीवनाला आकार देणारे तरुण आणि आपल्या मुलासाठी चंदनासम आयुष्य झिजवणारी शांत समयसारखी आई वडील असे समाधानी गाव. परंतु 30 जुलै 2014ची प्रसन्न सकाळ या गावासाठी काळरात्र ठरली आणि सर्व उद्ध्वस्त झाले. संपूर्ण गाव डोंगरात लुप्त झाले. मातीशी इमान राखणारी, मातीतून मोती पिकवणारी माणसे मातीतच मिसळली, मातीमोल झाली, काळाच्या पडद्याआड गेली. पाप पुण्य परमेश्वर असतो का? असेल तर इतका निष्ठुर असतो का? हे प्रश्नचिन्ह सर्वांच्या समोर ठेवून गेली. माळीणच्या दुर्घटनेतील सर्वांना अश्रुपूर्ण नयनांनी भावपूर्ण आदरांजली.
ganpati सजावटीसाठी पत्नी हिराबाई, मुले दत्तात्रय, समीर, सुना चित्रांजली, शर्मिला, नातू प्रसाद, ओम, गंधर्व साई हे सर्वच मदत करत असतात. धन्यवाद.
धन्यवाद.